नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या batmya आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातून एक महत्त्वाची बातमी येते आणि ती बातमी अशी आहे की किरण गोसावी पुण्यात दाखल झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि काही वेळातच फरासखाना पोलीस ठाणे हद्दीत तो दाखल झालाय आणि गोसावी कोर्टात शरण येणार असल्याची माहिती सध्या कळते. काही दिवसांपासून किरण गोसावी फरार आहे. aryan khan प्रकरणी गोसावी पंच आहे आणि गोसावीच्या भूमिकेवरून या सगळ्या राजकारणाला सुरुवात झाली होती. सगळ्यात सुरुवातीला आर्यन खानला घेऊन जातानाचा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबतचा सेल्फी, यानंतर या सगळ्या प्रकरणाला वेग आलेला होता. या गोसावीवर काही गुन्ह्यांची नोंद देखील करण्यात आली होती आणि पुणे पोलीस सातत्यानं गोसावीच्या मागावर होते. पुणे पोलीस यासाठी लखनौमध्ये देखील गेलेले होते. या क्षणाचे आत्ताचे महत्त्वाचे अपडेट हे कळतायत की आता किरण गोसावी पुण्यात दाखल झाले. अजित मांढरेंकडून अधिक माहिती घेऊयात. अजित, आत्ताच्या क्षणाचे काय अपडेट्स मिळतात किरण गोसावी संदर्भातले?
रेणुकाजी, सूत्रांची माहिती मिळाली आहे त्यानुसार पंच म्हणून aryan khan प्रकरणामध्ये जो मुख्य पंच आहे, जो अतिशय वादग्रस्त ठरला होता, ज्याने aryan khan सोबत सेल्फी काढली होती, त्यानंतर त्याचा बॉडीगार्ड जो प्रभाकर साईल त्याने त्याच्यावरती खंडणीचे आरोप केले होते. हा किरण गोसावी पुण्यात दाखल झाला असून तो लवकरच फरास पोलीस ठाणे ज्या कोर्टाच्या हद्दीमध्ये आहे त्या कोर्टामध्ये सरेंडर करणार आहे अशी माहिती मिळते. कारण का जसं आपल्याला आठवतं की आपल्याच न्यूज 18 लोकमतवरती त्याने जेव्हा इंटरव्ह्यू दिला होता त्यावेळी तो म्हटला होता की मी सरेंडर करेल तर फक्त कोर्टात सरेंडर करेन आणि तीच आता भूमिका तो पार पडतो असं सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. कारण का त्याचं असं म्हणणं आहे की पोलीस जे आहेत ते त्याला विशेष सहकार्य करणार नाहीत आणि ते जे सांगतील तेच मला बोलावं लागेल, ज्यामुळे मी कोर्टामध्ये सरेंडर करेन, कोर्टातून मला संरक्षण मिळाल्यानंतरच पुढची प्रक्रिया होईल आणि याच सगळी प्रक्रिया पार पाडण्याकरता किरण गोसावी जो आहे तो पुण्यामध्ये कोर्टामध्ये हजर होईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्याच पार्श्वभूमीवरती सगळी तयारी देखील सुरू देखील किरण गोसावींच्या वकिलांनी केलेली असं देखील सांगण्यात येते.
निश्चित. आणि अजित, आपल्याला माहिती आहे याआधी असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं की कदाचित लखनौमध्ये तो येईल असं म्हटलं जात होतं. पुणे पोलीस देखील त्याच्या सातत्यानं मागावर होते आणि आता अखेर लखनौ नंतर त्यांनी पुण्यात येण्याचा निर्णय घेतला, शरण येण्याचा. पुण्यामधले जे पोलीस होते ते कोणकोणत्या कारणांसाठी त्याच्या मागावर होते या संदर्भात काही विस्तृत की जेणेकरून आपल्याला कळू शकेल की पुणे पोलिसांकडून कोणकोणत्या बाबतीत उकल होऊ शकते.
पुण्यामध्ये म्हणजे पुणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये फरासखाना पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. याच प्रकरणी त्याची एक जी साथीदार होती तिला देखील नुकत्याच पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या प्रकरणी कारवाई देखील केली होती आणि नंतर लुकआउट नोटीस देखील जारी केली गेली होती. म्हणजे कुठेतरी aryan khan प्रकरणी ज्यावेळी किरण गोसावी या चर्चेमध्ये आला त्यानंतर पुणे पोलीस देखील ऍक्शनमध्ये आली होती आणि सगळे जे आरोप प्रत्यारोप करण्यात आले नंतर पत्रकार परिषद घेऊन ते सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तर त्यातल्या सर्वात म्हणजे जर aryan khan क्रूज ड्रग पार्टी प्रकरणाला वादाची किनार कोणामुळे लागली असेल तर तो किरण गोसावी आहे. कारण किरण गोसावी हा याच्यावर एकूण 4 गुन्हे दाखल आहेत, मुंबईत 2, ठाण्यामध्ये 1 आणि पुण्यात 1 असे गुन्हे दाखल आहेत. त्यात तो फरार आहे असं सांगितलं जातंय. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरतीच जेव्हा त्याने आर्यन खान सोबतचा फोटो जाहीर केला त्याचवेळी या सगळ्या गोष्टींची उकल झाली आणि त्यातून नंतर आरोप प्रत्यारोप होऊन आज हे प्रकरण जे आहे ते एका वेगळ्या पातळीवर पोहोचलेलं आहे, व्यक्तिगत आरोपांवर येऊन पोहोचलेलं आहे. आणि त्यातच आता किरण गोसावींनी जर सरेंडर केलं, त्याचा ताबा पुणे पोलिसांनी घेतला, त्यानंतर त्याचा ताबा मुंबई पोलीस घेतील का, एनसीबी त्याला कशा पद्धतीने संरक्षण देईल किंवा एनसीबी त्याच्याशी नेमकं, कारण एनसीबीने देखील स्वतंत्र चौकशी सुरू केलेली आहे. कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या असा जो आरोप केला होता प्रभाकर साईल याने, त्यासंबंधी त्याने चौकशी एनसीबीने सुरू केलेली आहे. त्यात देखील एनसीबी त्याला चौकशीला बोलवू शकते.
निश्चितच धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आताच्या क्षणाचे महत्त्वाचे अपडेट, पुणे पोलिसांकडून देखील किरण गोसावीचा शोध घेतला जात होता आणि आताची माहिती कळते त्यानुसार फरासखाना पोलीस ठाण्या हद्दीत तो दाखल झाला आणि काही वेळातच तो शरण येत असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळते. त्यामुळे पुण्यातल्या बातमीतले हे महत्त्वाचे अपडेट्स.